नमस्कार, Akshar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्वच पेट्रोल पंपवर कोणत्या अशा 10 सुविधा आहेत ज्या फ्रीमध्ये उपलब्ध असतात. पण बऱ्याचदा आपण पेट्रोल पंपवर जाऊन सुद्धा या सुविधा आपल्याला माहीत नसतात. तसेच यापैकी कोणती सुविधा जर ग्राहकाला मिळाली नाही किंवा पेट्रोल पंपचा मालक त्या देण्यास नकार देत असेल तर ग्राहक त्या पेट्रोल पंपची पेट्रोलियम कंपनी आणि PG portal या दोन्ही ठिकाणी रीतसर कंप्लेंट देखील करू शकतोय. कंप्लेंट जर योग्य असेल तर त्या पेट्रोल पंपवर योग्य ती कारवाई देखील केली जाते. तर या सुविधा कोणत्या आहेत हे आपण पाहूया. क्रमांक 1 वर असणारी सुविधा जी आपल्याला सहजरित्या पाहता येते ती आहे टायरमध्ये हवा भरून देणे. सर्व पेट्रोल पंपवर गाडीमध्ये हवा भरणे ही सुविधा ग्राहकाला देणे अनिवार्य आहे. यासाठी पेट्रोल पंपच्या डीलरकडे हवा भरण्याची इलेक्ट्रॉनिक मशीन आणि त्यासाठी नेमलेला एक माणूस असणे गरजेचे आहे. या सुविधेसाठी पेट्रोल पंपचा मालक किंवा हवा भरणारा माणूस आपल्याकडून पैशांची मागणी करू शकत नाही. ही सुविधा पूर्णपणे ग्राहकांसाठी मोफत असते आणि जर यासाठी पेट्रोल पंपचा मालक किंवा हवा भरणाऱ्या व्यक्तीने जर पैसे मागितले तर ग्राहक त्या संदर्भात रिलेटेड कंपनीकडे कंप्लेंट करू शकतो. परंतु हवा भरणाऱ्या व्यक्तीने आपल्या गाडीमध्ये हवा भरली म्हणून टीप स्वरूपात आपण हवा भरणाऱ्या व्यक्तीला 10 किंवा त्यापेक्षा जास्त रुपये टीप म्हणून देऊ शकतोय. ही पूर्णपणे ग्राहकाची चॉईस असते. पेट्रोल पंपवर मिळणाऱ्या सुविधांमध्ये दुसरी सुविधा आहे फर्स्ट एड बॉक्स. सर्व पेट्रोल पंपवर फर्स्ट एड बॉक्सची सुविधा असणे फार गरजेचे आहे, कारण जेव्हा गरज पडेल तेव्हा सर्वसामान्य ग्राहकाला त्याचा उपयोग करता येईल. या बॉक्समध्ये जीवनरक्षक औषधे म्हणजे लाईफ सेव्हिंग मेडिसिन आणि मलमपट्टी असणे गरजेचे असते. त्याचबरोबर सर्व औषधांवर एक्सपायरी डेट लिहिलेली असली पाहिजे. या बॉक्समध्ये जुनी औषधे असता कामा नये, सर्व औषधे नवीनच असली पाहिजेत. पेट्रोल पंपवर मोफत देण्यात येणारी तिसरी सुविधा आहे पिण्यासाठी शुद्ध पाणी. पेट्रोल पंपच्या मालकाला आपल्या ग्राहकांसाठी पिण्याचे शुद्ध पाणी पेट्रोल पंपावर उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. त्यासाठी पेट्रोल पंपावर RO machine, water cooler आणि पाण्याचे कनेक्शन हे पेट्रोल पंपच्या मालकाने स्वतः घेतलेले असले पाहिजेत. पेट्रोल पंपावर मिळणाऱ्या सुविधांपैकी चौथी सुविधा आहे फोन कॉल करण्याची सुविधा. जर आपण प्रवासादरम्यान कोणत्याही अडचणीत सापडलो आणि नेटवर्क प्रॉब्लेममुळे किंवा कोणत्याही दुसऱ्या कारणामुळे कोणाला कॉल करता येत नसेल तर आपण कोणत्याही पेट्रोल पंपावर जाऊन फोन कॉल करण्याची मागणी करू शकतोय. त्यासाठी पेट्रोल पंपचा मालक किंवा पेट्रोल पंपवरील कर्मचारी आपल्याला नकार देऊ शकत नाही. ही सुविधा सुद्धा पेट्रोल पंपवर अगदी मोफत असते. पेट्रोल पंपवर मिळणारी पाचवी सुविधा आहे वॉशरूम. पेट्रोल पंपवर ग्राहकांना स्वच्छ वॉशरूम असणे गरजेचे आहे. पेट्रोल पंपवर जर तुटलेले अस्वच्छ वॉशरूम असतील किंवा वॉशरूमच नसतील तर आपण त्याची सुद्धा कंप्लेंट करू शकतो. पेट्रोल पंपवर मिळणाऱ्या सुविधांमध्ये सहावी सुविधा आहे ती म्हणजे कंप्लेंट बॉक्स किंवा कंप्लेंट रजिस्टर. पेट्रोल पंपवर असणाऱ्या सुविधांनी जर आपण संतुष्ट नसू तर आपण त्याबद्दल कंप्लेंट बॉक्समध्ये आपली कंप्लेंट नोंदवू शकतो. त्यासाठीच प्रत्येक पेट्रोल पंपावर कंप्लेंट बॉक्स आणि कंप्लेंट रजिस्टर असणे गरजेचे आहे.
पेट्रोल पंपवर मिळणाऱ्या मोफत सुविधांमध्ये सातवी सुविधा आहे पेट्रोल आणि डिझेलचे दर जाणून घेण्याचा हक्क. ग्राहकांना पेट्रोल पंपवर पेट्रोल आणि डिझेलचे दर जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार असतो. त्यासाठी पेट्रोल पंपवर मोठमोठ्या अक्षरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर लिहिलेले असले पाहिजेत. जर आपल्याला कोणत्याही पेट्रोल पंपवर अशा प्रकारे मोठमोठ्या अक्षरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर लिहिलेले आढळले नाहीत तर आपण त्याचीही कंप्लेंट करू शकतो. पण आजकाल सर्वच पेट्रोल पंपवर डिस्पेन्सरी मशीनवरच डिजिटल स्वरूपात पेट्रोल व डिझेलचे दर, लिटर मागे असणारी किंमत व डेन्सिटी ही डिस्प्ले होत असते. पेट्रोल पंपवर मोफत मिळणाऱ्या सुविधांमध्ये आठवी सुविधा आहे ती म्हणजे fire and safety devices. Petrol पंपवर जर आग लागली तर त्यापासून बचाव करण्यासाठी फायर फायटिंग इन्स्ट्रुमेंट असणे गरजेचे आहे व बेसिक फायर फायटिंगचे नॉलेज हे प्रत्येक कर्मचाऱ्याला असणे गरजेचे असते. पेट्रोल पंपवर मिळणाऱ्या सुविधांपैकी नववी सुविधा आहे बिल घेण्याचा अधिकार. पेट्रोल किंवा डिझेल भरल्यानंतर बिल घेणे हा ग्राहकांचा अधिकार आहे. जर आपली कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली तर बिलाच्या आधाराने आपण त्याबद्दल कंप्लेंट करू शकतो. पेट्रोल पंपवर मोफत मिळणाऱ्या सुविधांपैकी दहावी सुविधा आहे पेट्रोल आणि डिझेलची क्वांटिटी आणि क्वालिटी जाणून घेण्याचा अधिकार. पेट्रोल पंपवर मिळणाऱ्या इंधनाची क्वांटिटी मोजण्यासाठी 5 लिटरचा माप असणं अनिवार्य आहे. पेट्रोल आणि डिझेलची क्वालिटी चेक करणे हा सुद्धा ग्राहकाचा अधिकार आहे. जर कोणत्याही पेट्रोल पंपचा मालक किंवा पेट्रोल पंपवर काम करणारा कर्मचारी आपल्याला पेट्रोल आणि डिझेलची क्वालिटी आणि क्वांटिटी जाणून घेण्याचा नकार देत असेल तर आपण त्याबद्दल कंप्लेंट करू शकतो. आता आपण जाणून घेऊया या 10 सुविधांपैकी जर कोणती सुविधा आपल्याला मिळाली नाही किंवा पेट्रोल पंपचा मालक कोणतीही सुविधा देण्यास जर आपल्याला नकार देत असेल तर आपण त्याची कंप्लेंट कुठे आणि कशी करू शकतो. पेट्रोल पंपवर आपल्याला आपले कोणतेही अधिकार मिळत नसतील तर आपण PG पोर्टलवर याबद्दल तक्रार करू शकतो. याशिवाय आपण ज्या कंपनीचा पेट्रोल पंप आहे त्या कंपनीकडे सुद्धा कंप्लेंट करू शकतो. उदाहरणार्थ पेट्रोल पंप जर भारत पेट्रोलियमचा असेल तर 1800224344 या नंबरवर कॉल करून आपण आपली कंप्लेंट नोंदवू शकतो. अशा प्रकारे ज्या कंपनीचा पेट्रोल पंप आहे त्या कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन आपण तिथून कंप्लेंट नंबर घेऊन तेथे किंवा ऑनलाईन सुद्धा कंप्लेंट करू शकतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.